गोंदिया शहर व गोंदिया शहरालगत असलेल्या कुडवा आणि कटंगी या दोन मोठ्या गावांना डांगुर्ली येथून वैनगंगा नदीतून पाणीपुरवठा करण्यात येतो. मात्र वैनगंगा नदीत आणखी 10 दिवस पुरेल इतकाच जलसाठा शिल्लक राहिलाय. त्यामुळे मागील आठवड्यापासून गोंदिया शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येतो. त्यामुळे गोंदिया शहरातील अनेक भागांमध्ये पाणी समस्या निर्माण झाली आहे. पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते, तर येत असलेलं पाणी हे देखील दूषित असल्याची समस्या असल्यानं नागरिकांचं म्हणणं आहे. तर याबद्दल महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांना पाणी कधीपर्यंत सुरळीत होणार, मात्र अधिकारी माहिती देण्यास नकार देत आहेत. गोंदिया शहरासह लगतच्या कुडवा आणि कटंगी या दोन गावांमध्ये देखील एक दिवसाआड पाणी दिलं जातं. त्यामुळे नागरिकांना पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. परिणामी नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचं चित्र बघायला मिळतं. त्याचप्रमाणे येत असलेलं पाणी शुद्ध येत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं असून दूषित पाण्यामुळे आरोग्यावर सुद्धा परिणाम होतोय.
त्रास होत आहे.
पाणी खराब येऊन राहिला आणि एक दिवस आड करून येऊन राहिला, पण पाणी तेवढा भेटत नाही खराबच्या कारणानं ना पाण्याची समस्या जास्त होते.
उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी भेटत नाही, मग पाणी आणायला कुठे जावं लागतं मग?
बोरिंगवर येतो ना आम्ही, तो पण दूर पडते.
नळा.
नळ राहतो अर्धा तास, पण तो खराब पाण्यामुळे भेटत नाही. असं पाणी नाही भेटत, तेवढा साफ नाही येत पाणी, जंतू येतात.
पानी की समस्या हम लोगों को इतनी हो रही है, 8 दिन हो गया जो नल नहीं आ रहे थे, उस टाइम में एक भी टैंकर हमारे शास्त्री वार्ड में नहीं आया। प्लस अभी जो एक दिन 8 नल जो दिया जा रहा है, उस वजह से हमको इतनी दिक्कत हो रही है कि हमको पानी नहीं मिल रहा है। कई जगह मशीनें लग जाती है, जिस वजह से हमको पीने के पानी की तक की दिक्कत हो रही है। और जब पानी मिल रहा है तो इतना ख़राब पानी मिल रहा है कि वो यूज़ में हम लोग नहीं कर सकते, एकदम नाली के जैसा पानी। आप देख सकते हो मेरे पास ये पीने की कैन रखी हुई है, ये कैन में जब पानी हम लोग ने भरे हैं तो नीचे इतना गंदा पानी, जिस वजह से गंदे के पानी की वजह से बच्चे बीमार हो रहे, बड़े बीमार हो रहे, उनको दस्त की शिकायत हो रही है, लूज मोशन वगैरह सब हो रहे हैं। तो हम प्रशासन से यही रिक्वेस्ट करेंगे कि आप पानी की समस्या को जल्द से जल्द सॉल्व करें। एक दिन आज जो पानी आ रहा है उस वजह से बहुत समस्या हो रही है, दिक्कत हो रही है, हर नागरिक को हो रही है।
एक दिवसाआड 2 दिवसाआड नळ येतो आणि तोही बरोबर येत नाही आणि त्याच्यामध्ये एक खूप गंदा असा पाणी येत आहे आणि त्याच्यामुळे लोकांचे जीविकाचे स्वास्थ्य आरोग्य खराब होत आहे.
आरोग्य. आणि पाणी नाही आलं म्हणून कुठून पाणी आणावं लागते, किती दूर पाणी पायपीट करावं लागते पाण्यासाठी,
आणि पाणीचे इथे फार समस्याच आहे पाण्याची, पूर्वीपासूनच आहे. त्याच्यावर जास्त काही सुधारणा करण्यात आली नाही आहे. एक दिवसाआड येते तरी तो तास अन् 2 तास राहते, त्याच्यानंतर संपून जाते.
किती वेळ राहत?
गोंदिया शहरातील पाण्याकरता अहोरात्र प्रयत्न सुरू आहेत.
मागे 5 दलघमी म्हणजे जवळपास 500 करोड लिटर पाणी आपण सोडले होते, परंतु ते पूर्णचे पूर्ण पाणी ते लासेसमध्ये गेलेले आहेत. आता अजून पाणी सोडलेलं आहे, अजून 5 दलघमी पाणी आरक्षित केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एवढं निश्चित सांगतो की थोडासा वेळ जास्त लागेल, परंतु निश्चित रूपानं शेवटपर्यंत गोंदियाच्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची आम्ही सर्व सोय करणार आहोत. त्याकरता आतापर्यंत ज्याही अडचणी होत्या त्या सर्व सोडवलेल्या आहेत आणि जे लासेस आहेत ते लासेस रोखण्यासाठी सुद्धा युद्धपातळीवर काम सुरू आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.